लोकवस्तीच्या ठिकाणी पडलेल्या आरक्षणासंदर्भात माहिती घेऊन तेथील वास्तव्यास असलेल्या एकाही घराला कसलीही अडचण होऊ देणार नाही. त्यानंतर याच परिसरातील क्रीडांगणाच्या ठिकाणचे आरक्षण कसे काढता येईल या संदर्भातही चर्चा करून ते क्रीडांगणच राहील याचा निर्णय घेऊ, अशी ग्वाही आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली. तर चुकीच्या पद्धतीने टाकण्यात आलेले आरक्षण त्वरित रद्द करावे, अन्यथा शहरातील महापालिकेसह शहरातील प्रत्येक मुख्य चौकात क्रिकेटसह विविध खेळ खेळत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा माजी नगरसेवक राजू बोंद्रे यांनी दिला. महापालिकेच्या नव्या प्रारूप विकास आराखड्यात प्रभाग क्रमांक दहा मधील गट क्रमांक अठ्ठ्याहत्तर या ठिकाणी लोकवस्तीच्या ठिकाणी क्रीडांगण आणि गट क्रमांक एकशे सतरा या क्रीडांगणाच्या ठिकाणी पडलेले अन्य आरक्षण चुकीचे असून ते रद्द करावे या मागणीसाठी राजू बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली सहा महिन्यांपूर्वी हे आरक्षण रद्द करण्यात यावे यासाठी महापालिकेवर मोर्चा काढत प्रशासनाचा निषेध नोंदवत ठिय्या आंदोलन केले होते. त्याच संदर्भात मागील आठवड्यात भागातील नागरिकांनी उपायुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेऊन आरक्षण रद्द करण्याची मागणी केली होती. या मागणीच्या अनुषंगाने आयुक्त पल्लवी पाटील यांनी बुधवारी प्रत्यक्ष जागेवर भेट देत पाहणी करत माहिती जाणून घेतली. सोबत नगररचना विभागाचे अधिकारी प्रशांत भोसले, श्री देसाई उपस्थित होते. यावेळी राजू बोंद्रे यांनी या ठिकाणी अनेक वर्षांपासून दोनशे कुटुंबे वास्तव्यास आहेत. सर्वजण नियमित घरफाळा पाणीपट्टी भरतात, परंतु महापालिकेच्या नव्या प्रारूप विकास आराखड्यात चुकीच्या पद्धतीने आरक्षण टाकले असून ते रद्द न झाल्यास नागरिकांसह खेळाडूंवर अन्याय होणार आहे. कष्टाने उभारलेले घरकुल उद्ध्वस्त झाल्यास नागरिकांवर बेघर होण्याची वेळ येईल, तर भागात असलेले मैदान अन्य कारणांसाठी वापरल्यास भागातील खेळाडूंवरही अन्याय होणार असल्याने लवकरात लवकर चुकीचे आरक्षण रद्द करावे अशी मागणी केली. आयुक्त पाटील यांनी पाहणी केल्यानंतर आपण सविस्तर माहिती घेऊन लोकवस्ती असलेल्या जागेवरील कुटुंबांवर कोणताही प्रकारचा अन्याय होणार नाही, तसेच खेळाचे मैदान हे खेळासाठीच राहील याची पूर्णतः दक्षता घेऊनच निर्णय घेऊ अशी ग्वाही दिली. याप्रसंगी सतीश मुळीक, सुबोध कोळी, मोहन काळे, शाबाज मुकेरी, भास्कर भांदिलगे, राजदीप सनगर, संदीप शिंदे, सौरभ धुमाळ, इलाई मुजावर, दीपक पवार, मेहबूब शिंदे, विदेश विदेश हजारे, संतोष पाटील, विनोद स्वामी, बाळू रोडे, आरिफ मकानदार यांच्यासह भागातील महिला खेळाडू आणि विविध क्रिकेट संघांचे खेळाडू उपस्थित होते.